नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी शेतात आलेली आहे. इथे आम्ही भरीत पार्टी करणार आहोत आणि आता मी या शेतात काय काय आहे ते मी सर्व दाखवणार आहे तुम्हाला. इथे भरीत आणि पुरी बनत आहे. इथे सर्वजण बसलेले आहेत. तिकडं फुलं आहेत, तिकडं फुलं आहेत.
क्रिया शूट, तू पुढे जा ना गं, तू पुढे जा, पुढे पुढे जा.
हे झेंडूचे फुलं आहेत सर्व. नंतर हे पिवळे झेंडूचे फुलं आहेत. हे झाड आहे कोणते तरी.
सट ते झाड.
ते पण फुल आहे.
कोशिंबीर.
पाणी आम्ही आमची बाटली करतो.
कोशिंबीर इकडं बनत आहे. कोशिंबीर. इथे मी माझ्या बहिणीला झोका देत आहे. तिथे तिकडे कार्यक्रम चालू आहे. आता सुरू होईल. सुरू व्हायच्या 10 मिनटं पहिले मी तुम्हाला शूट करून दाखवेन. तर 10 मिनिटांनी भेटूया. आम्ही सर्व बोरं घ्यायला जाणार आहोत. चला, आमचं जेवण झालेलं आहे आता. मी आता बोरं उचलायला चाललोय. तिथं पडलेले आहेत खूप. ते कोणतं झाड आहे?
शक्ति मिले हम सबको यहाँ पर, दे दो यह वरदान. गुलशन बन जाए जग सारा, कर दो यह एहसान. धरती अंबर पर्वत नदिया है जो इसकी शान. स्वर्ग से सुंदर देश हमारा, भारत जिसका नाम. धरती अंबर पर्वत नदिया है जो इसकी शान.